कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग 15. कर्दळीवनातील आपल्या गुहेत योगीराज ध्यानस्थ बसले होते. बाजूलाच धुनी धडधडत होती. अग्नीच्या ज्वाळा गुहा उजळून टाकीत होत्या. 16वे शतक संपत आले होते. इसवी सन 1595चा काळ होता. योगीराजांनी नेत्र उघडले. योगीराजांना जाणीव होती की सनातन धर्माचा सर्वत्र हास होतो आहे. पण आता दक्षिण भारतात लक्ष देण्याची वेळ आली आहे. विजयनगरच्या साम्राज्याचा राजा कृष्णदेवराय याच्या पदरी वृद्ध कृष्णाभट्टार हे एक उत्तम ऋत्विक व कुलगुरू होते. कृष्णाभट्टारांचा पुत्र तम्मन्नाचार्यही राजदरबारी सेवा करीत असे. तम्मन्नाचार्य हे एक विद्वान ब्राह्मण तर होतेच, शिवाय त्यांना संगीताचीही आवड होती. ते आपली पत्नी गोपिकांबा हिच्या बरोबर राहत होते. कालांतराने विजयनगरच्या साम्राज्याचा हास झाल्यावर तम्मन्नाचार्य आपली पत्नी गोपिकांबेसहित कांचीस राहू लागले. वेळ आली होती. आता वेळ आली होती. योगीराजांनी आपला कमंडलू आणि त्रिशूळ उचलला आणि कांचीची वाट धरली. वैष्णव संप्रदायाच्या सर्वात महत्त्वाच्या स्थानाची स्थापना खुद्द योगीराजांनी 3000 वर्षांपूर्वी केली होती. योगीराज कमंडलू व त्रिशूळ घेऊन वरदराज पेरुमल म्हणजे श्री विष्णू आणि थायार म्हणजे श्री लक्ष्मीच्या मंदिराच्या दारात उभे होते. पुजाऱ्यांनी योगीराजांची तेजस्वी मुद्रा व अजानुबाहू हात पाहून जाणले की हे कोणी सिद्ध महात्मा असावेत. योगीराज थेट वरदराज पेरुमलच्या म्हणजे श्री विष्णूच्या गर्भगृहात पोहोचले व त्याच्याशी बोलू लागले, आता लवकरच तुझ्या नगरीत माझा राघू येणार आहे. त्याची व्यवस्था पाहण्यास मी येथे हजर झालो आहे. पुजायास योगीराजांचे मंदिरातील हे बोलणे असंबद्ध वाटत होते. परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करून योगीराज मंदिरातून तडक जे निघाले ते तम्मन्नाचार्यांच्या दरवाज्यात जाऊन उभे राहिले. योगीराजांनी अलख पुकारला. तम्मन्नाचार्यांनी पाहिले की एक 7 फूट उंचीचे त्रिशूळधारी अद्वितीय असे महात्मा आपल्या दारात उभे आहेत. तम्मन्नाचार्यांनी त्यांना आदरपूर्वक घरात बोलवून आसनस्थ केले. दोघा पती पत्नींनी त्यांना नमस्कार केला. गोपिकांबा गर्भवती होत्या. योगीराजांची मुद्रा प्रसन्न होती. गोपिकांबेस त्यांनी आशीर्वाद देऊन तिला सांगितले, तुझ्या पोटी एका अत्यंत तेजस्वी पुत्राचा जन्म होईल.
ज्याची निवड मी स्वतः हिमालयात केली आहे. हजारो वर्षे मेरुपर्वताच्या खालील भूगर्भात तप करीत असलेल्या त्या योग्यास मीच उठवून काही कारणवश तुझ्याकडे धाडले आहे. कल्याणवस्तू. योगीराज तम्मन्नाचार्यांस सांगू लागले, माझा राघू संप्रदाय चालवेल व द्वैत दृष्टिकोनातून मध्वा जयतीर्थ व व्यास तीर्थांवर भाष्य करेल. त्याच्या शिक्षणास मी साक्षात सरस्वतीस नेमले आहे. तू जरी त्यास विवाहबंधनात बांधलेस तरी पुढे संन्यासी घेऊन कुंभकोण मठाचा तो मठाधिपती होईल. दोघा पती पत्नीस योगीराजांच्या बोलण्याचा काहीच बोध होत नसला तरी होणाऱ्या पुत्राबद्दल योगीराजांनी केलेली भविष्यवाणी ऐकून त्यांना खूपच आनंद झाला. त्या दिवशी योगीराजांनी त्यांच्याकडे मुक्काम केला आणि त्यांना सेवेची संधी दिली. परत निघताना योगीराज म्हणाले, राघूस भेटण्यास मी तुंगभद्रेच्या तीरावर परत येणार आहे. योगीराजांनी आता कर्दळीवनाकडे प्रयाण केले. कालांतराने गोपिकांबा प्रसूत होऊन त्यांना तेजस्वी आणि सुलक्षणी पुत्राची प्राप्ती झाली. मुलाचे नाव वैष्णव संप्रदायाच्या प्रथेप्रमाणे व्यंकटनाथ ठेवले. मुलगा वाढू लागला. विद्येत प्रवीण तर होताच, परंतु वीणाही उत्तम वाजवत असे. त्याच्या पुढील शिक्षणासाठी आई वडिलांनी व्यंकटनाथास मदुराईस पाठविले. तम्मन्नाचार्यांच्या प्रकृतीत बिघाड होऊन अचानक त्यांचा मृत्यू झाला. पुढे आईने पुढाकार घेऊन व्यंकटनाथाचा विवाह केला. व्यंकटनाथ आता एक द्वैत संप्रदायाचा प्रगाढ अभ्यासू आणि उत्तम मीमांसाकार झाला होता. निरनिराळ्या ठिकाणी शास्त्रचर्चा व वादविवादांसाठी त्यांना आदराने बोलाविले जात असे. असेच एकदा तंजावर येथे शास्त्रचर्चा करण्यास गेलेल्या वेळेस कुंभकोणमचे मठाधिपती सुधींद्रतीर्थांच्या नजरेत हा तरुण विद्वान भरला. त्यांनी व्यंकटनाथास संन्यास घेऊन कुंभकोणमचा मठाधिपती होणार का असे विचारले. व्यंकटनाथाने त्यांस आदरपूर्वक नकार दिला. त्या दिवशी रात्री व्यंकटनाथ झोपला असता त्रिशूळधारी योगीराज प्रकट झाले. योगीराजांनी त्रिशूळाने त्यास टोचून उठवले. योगीराजांना पाहून व्यंकटनाथ विस्मयचकित झाला. परंतु त्यालाही कळले की हे एक थोर सिद्ध अवतारित सत्पुरुष आहेत. व्यंकटनाथांनी योगीराजांना नमस्कार करून विचारले, महात्मन, माझे काही चुकले का? योगीराज बोलू लागले, अरे राघू, मी तुला कोणत्या कामासाठी पाठवले याचे तुला विस्मरण झाले का? तुला तुंगभद्रेच्या तीरावर आध्यात्मिक साम्राज्य स्थापून द्वैत संप्रदायाची ध्वजा फडकवायची आहे. लाखो करोडो लोकांचा उद्धार करून त्यांना सनातन धर्म समजाव्याचा आहे. व्यंकटनाथास काहीच उमगत नव्हते.
योगीराजांनी आपल्या त्रिशूळाने व्यंकटनाथाच्या भ्रूमध्यास स्पर्श केला. क्रमशः. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.